प्रभाग बत्तीस मध्ये आठवी निशुल्क डोळे तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. मोफत चष्मे वितरण तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया मार्गदर्शनाचा लाभ. प्रभाग बत्तीस मध्ये नागरिक हिताय उपक्रमाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या निशुल्क डोळे तपासणी, चष्मे वाटप आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया नोंदणी शिबिराचा आज आठव्या आठवड्यातील सत्राला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. परशु ठाकूर आणि रुपाली ठाकूर यांच्या नेतृत्वात गेल्या आठ आठवड्यांपासून प्रभागातील विविध ठिकाणी हे शिबिर सातत्याने आयोजित केले जात असून आजचे सत्र चक्रधर नगर बास्केटबॉल मैदानावरील हनुमान मंदिर परिसरात पार पडले. शिबिराचं उद्घाटन परिसरातील ज्येष्ठ नागरिक सुनंदा नाल्हे आणि ज्येष्ठ स्वयंसेवक गुलाबरावजी नाल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून डोळ्यांची तपासणी, चष्मे वितरण तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया मार्गदर्शनाचा लाभ घेतला.
हा अ, माननीय आमचे नेते नितीनजी गडकरीजी यांच्या अ, अ, कित्येक वर्षापासून सुरू असलेला हा उपक्रम आहे आणि त्यांचंच हा ध्येय आहे की नागरिकांना नागपुराच्या जास्तीत जास्त आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे, गोरगरिबांपर्यंत सगळ्या सोयी पोहोचल्या पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही पंडित दीनदयाल उपाध्याय इन्स्टिट्यूटच्या मार्फत माननीय नितीनजी गडकरी यांच्या प्रेरणेने या शिबिराला सातत्याने राबवित आहोत. हा आमचा आठवा शिबिर आहे. माझ्या प्रभागात, प्रभाग बत्तीसमध्ये विविध ठिकाणी छोट्याखानी आम्ही हा शिबिर घेतो आणि डोळे तपासणी निःशुल्क, त्याचबरोबर एक चांगले उत्तम क्वालिटीचे चष्मे निःशुल्क वाटप करतो आणि ज्या नागरिकांना मोतियाबिंदूचे शस्त्रक्रिया निष्पन्न झालेल्या आहे त्यांच्या शस्त्रक्रिया ह्या निःशुल्क होण्यासाठी पण आम्ही तत्पर असतो आणि त्यांचे निःशुल्क ऑपरेशन आम्ही करून घेतो. हॉस्पिटल आहे, या सारक्षी हॉस्पिटलमध्ये या शस्त्रक्रिया निःशुल्क होतात आणि एकदम उत्तम क्वालिटीच्या सेवा नागरिकांना ह्या हॉस्पिटलतर्फे देण्यात येत आहे. माननीय नितीनजी गडकरी, माननीय आमचे आमदार मोहनभाऊ मते यांच्या मार्गदर्शनात दक्षिण नागपूरमधल्या विविध भागात आणि तसंच माझ्या प्रभागात हा उपक्रम नियमित सुरू आहे. प्रतिसाद हा एकदम जोरदार असतो आमच्या शिबिराला. माझ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि इतर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सहकारच्या माध्यमातून पत्रकं वाटप करून नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचतो आणि शिबिराची माहिती नागरिकांना देतो. आणि ज्या शिबिराची माहिती नागरिकांपर्यंत ज्या नागरिकांपर्यंत गेली, त्यांना आवश्यकता आहे तर ते तिथे नक्कीच येतात आणि एक उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा आम्हाला प्रत्येक शिबिराला भेटत असतो.
माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या Pandit Deendayal Upadhyay institute medical science रिच research सेंटरकडून हा शिबिर ते प्रत्येक हप्त्यामध्ये माझ्या प्रभागात मी लावलेला आहे. लोकांचा प्रसिद्ध प्रतिसाद भरपूर आहे. शंभर दीडशे दहा ते दोन या दहा ते बारा या वेळामध्ये हे शिबिर राबवण्यात येते. तर दोन तासामध्ये शंभर ते दीडशे नागरिक इथे प्रत्येक शिबिराला येतात आणि प्रत्येक एरियामधले लोक त्यांना जवळ पडल्यामुळे प्रत्येक एरियातले लोक तिथे येतात. गडकरी साहेबांचं एकच लक्ष आहे की प्रत्येक नागरिकांपर्यंत आपल्या योजना गेलेल्या आहे, त्यांचं स्वप्न पूर्ण क व्हावं म्हणून आणि आम्हाला यासाठी त्यांचं सहकार्य नेहमी लाभतो. माननीय मोहनभाऊ मते, माननीय नितीनजी गडकरी यांचे खूप खूप आभार व्यक्त करते की आम्हाला हे छोटे छोटे शिबिर त्यांनी दिले आहे की आम्ही आपल्या प्रभागात राबवू शकतो.
शिबिर यशस्वी करण्यासाठी समीर जवदंड, अभिनव जिकार, आशिष नंदनवार, अमर वनकर, निंबाळकर काकू, नंदा मावळे, किरण बोपचे, सुनीता चोपडे, प्रीती पवार आदींनी विशेष परिश्रम घेतले. स्थानिक लोकांच्या आरोग्य सेवेसाठी अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन करून प्रभाग बत्तीस मध्ये सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालण्यात येत असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.